कृष्णाने राजीवला राधेचा जीव बघायला जवळा. घ्या लोणी घ्या श्रीखंड घ्या बासुंदी घे रे हलवा घ्या खवा
सोळा सहस्र गवळणींचा मेळा मथुरीच्या बाजाराला न विचारता न विचारता निघालेला आहे. त्यांना नेहमीनं सांगितलं की हा मथुरीचा बाजाराचा रस्ता तुमच्यासाठी बंद आहे म्हणून.
चला पुरीनो
पण ते माझं म्हणणं मोडून खुशाल या मथुरीच्या बाजाराला जातात.
माल कुकरा
आता जाता जातो आणि त्यांचा आता अगदी दैनात फिरतो.
घ्या श्रीखंड
ए खीरवाली था ए दहीवाली था
घ्या लोणचं
ए लोणचवाली था
घे बाई खालचं
ए
ए थिरदे
हा ग मावसे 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 ए काय करते
काय ग आता तूच म्हणती की हाग मावशे हाग मावशे
हाग नाही म्हणलं अगं म्हणलं
नव्हता आलं तरी का नाही झोपी केली होती काय झालं
होय का तुला काही दिसत नाही बे होय काय जापे तुला दिसेना काय मग दिसून येत नाहीच मग काय हा हा
झालं काय का ग जापी म्हणतीस काय मला तुला जाऊ का? दिसून येत नाही आतल्या गाठीची आहे काय तुझ्यावानी <laughs> असू दे
हे बघ धरलं का नाही बघ चांगलं वाटलं हा
मग तुला कसं वाटलं दररोज तर ग बसती या इकडं हो, मला कोण आहे ते बघू दे का रे बाबा
बघ
दादा
नाही ओळख नाही पाळख
हा म्हणजे नाही ओळख ना पाळख
नाही ओळख नाही पाळख आणि कुशाला आला आणि तरण्या ताट्या मुलीचा पदर धरला धरला ती धरला आणि धरायची जागा चुकला
हा
म्हणजे धरला ते धरला ते धरायची जागा सुद्धा चुकलो
बरोबर आहे ह्यो पदर सोड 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 हा आणि ह्यो धर पदर म्हणते.
हा पदर सोड हे सोडला
पदर पदर
ए बाबा फटाफटा मारू नको
पदर म्हणती बाबा
अगं पण यानं रस्ता अडवला यानं कशामुळे रस्ता अडवला कशामुळं
हा नव नव तुला काय बोलायला काय अवसर नाही का
आग पदराचं अवसान नाव खाऊ घ्यायचं
मग पदराचं नाव घेऊस तर तुला दम आहे का नाही
खुशाला खुंटून ते हे धर खालचं
का रे बाबा बंबाड्याचे तंबाडा आलाय आणि कुशाला आमचा रस्ता अडवलाय हा कोण आहेस तू
हा का रे बाबा
अगं मला सांग तुम्ही.
हा
त्याची आपली नाही ओळख पाळख नाही घेणं देणं नाही बसणं उठणं नाही येणं जाणं तू आमचा काका मामा चुलता मलता काय म्हातारीचा नवरा नाही नाही तुला चांगला बोलतोय का तो.
हा. ना घे ना दे हा. बरोबर आहे माझा आ